हा,
पाडला गेला परत कसं यायला
आता पडलं परत परत.
आता मला सांगा हे
आणि मार्किंग मध्ये आम्ही तीन लोक नाहीच आहे. मार्किंग मध्ये बरीच मोठी मार्किंग आहे.
मार्केट किती छत्तीस लोक आहे, फक्त दोन लाख
मार्किंग एवढी मोठी मार्किंग माझ्याकडे प्लॅन आहे त्याचा. त्या प्लॅन प्रमाणे डीपी प्लॅन करा करावं.
पार्किंग भरपूर भरपूर लोकांचे
हा जास्त का आमच्याकडे काय नाही द्यायला, लाच द्यायला काय नाही आम्ही
तीन लोक काढा. आणि मार्किंग तीन लोक असं तर करा ना, सगळ्यांचं काय केलं नाही तुम्ही? का माझ्याकडे मार्किंगचा
ऐका ना साहेब,
गरीब.
प्लॅन पास आहे सर.
प्लॅन पास कम्प्लिशन असून सुद्धा आमचं पाडलेले.
हा हा
हा असं
हा
प्लॅन पास आणि
नाही
आता हे जर
कम्प्लिशन.
हो, इतकं कुठं असतं का हो?
तोडल्यानंतर पुढे काय- पुढे मार्किंग नाही का त्याला? मार्किंग जशी तशी करा तुम्ही, कायदेशीर आहोत तुम्ही.
काहीतरी गरीबावरती न्याय करा, मिळवून द्या.
हा अगदी अगदी करू आपण.
हा.
नक्की काय हा, काय आदेश होते, त्यांनी काय केलेले,
आम्हाला आम्हाला
बस अजून गाडी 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 घ्या,
गरिबांचं नुकसान का केलेलं आहे ते सगळं बघू आपण.
आम्हाला काय काय दिलं नाही किंवा आम्हाला काही दिलं नाही.
गाडी घेऊ आपण.
दिलं असतं तर आम्ही मागच्या जागेवर वाढवलं असतं ना.
अजून गाडी घेऊ
हो हो हो
हा, आहे आमचं काही
आम्ही प्लॅन पास, जागा बरोबर आहे. प्लॅन पास करून आपण तुम्ही क्लिअर करा तुम्ही.
हा म्हणजे प्लॅन पा प्लॅन पास असून सुद्धा तुमचं पाडलेलं आहे.
हा काही सुद्धा दिलं.
हा हा.
हा
आपण संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारणार आहोत. आपण तिकडे चाललेलो आहोत.
आणि आणि मॅडम सर सर आपले हे जर आहे बांधलं ना, हे पडल्यानंतर लोक परत लोक गाड्या लावतात, त्यांना कोणी मालक मालक नाही.
हा
हे रोड पण करत नाही असं शेवटी
ते चालते
मग रोड करा ना तुम्ही, तुमच्या तयार करा.
रोड पण करत नाही.
आम्ही म्हणतो ना तुम्हाला पाहिजे ना, तुम्हाला जे आता बघा दोन हजार आठ मध्ये एक कारवाई
आणि रोड कायदेशीर करावा, जो जेवढं मार्किंग टीपी प्रमाणे करावा,
टीपी प्रमाणे काहीच
झाली,
डीपी प्रमाणे कायदा करावा, डीपी प्रमाणे बरोबर आहे.
नाही सर, काहीच नाही. जाणून बुजून दोन
दोन हजार आठ मध्ये कारवाई झालेली,
एक एका वेळी एकाने एका वेळी एकाने बोललं तर
डीपी प्रमाणे
दोन मिनिट दोन हजार आठ मध्ये कारवाई झाली,
दोन मिनिटं थांबा तुम्ही, सरांना बोलू दे, गप्प बसा तुम्ही.
हा, एका वेळी एका माणसाने बोललं तर समजता येईल मला व्यवस्थित.
एकाने बी मध्ये बोलू नका, गप्प बसा.
हा
दोन हजार आठ मध्ये कारवाई झाली ना, मग दोन हजार आठ मध्ये कारवाई नंतर हे सर्व काढलेलं होतं प्रत्येकानं.
क्लिअर करायचं जरा.
मग त्यावेळेस तुम्ही कुठले बी ऍक्शन घेऊन नगरपालिकेने रोड रोड करायला पाहिजे, रोड केली. परत त्यांनी दोन हजार अठरा मध्ये परत कारवाई केली. आता दोन हजार अठरा मध्ये कारवाई केली, नगरसेवक असतात कोणी असतात ते दाबून देतात, तुमच्या ओळखीचा माझ्या ओळखीचा, राहू द्या चालू द्या. नंतर त्या दोन हजार अठरा केली, आता दोन हजार पंचवीस मध्ये काय पालखीच्या नावाने हे काढतायत. मग दरवर्षी तुम्ही काय एका वेळा काढून मोकळं करा.
पण ते पार्क डीपी प्लॅन मध्ये जर असेल तर डीपी माझं माझं प्लॅन पास काम आहे बघा.
आणि डीपी काढताना पलर आमच्याकडे का खर्च सरकतो?
पंच्याहत्तर बहात्तर सालाचा प्लॅन नाही, पंच्याहत्तर सालाचं कम्प्लिशन सर्टिफिकेट माझ्याकडे आहे त्या जागेचं.
हो,
आणि ग्रामपंचायत कागद पण माझ्याकडे, नगरपालिकेचं कागद माझ्या, दोन्ही कागद माझ्याजवळ आहे. आणि त्या कागदावर आमचं कंप्लीशन आमच्या मालकाने घेतलेलं आहे. त्या मालकाने कागद मी सुद्धा दाखवले काल त्यांना. आणि ते जर म्हणत असेल ते डीपी प्रमाणे काढलं म्हणजे रोड वाढला बुवा असं आमचं म्हणणं आहे, हरकत नाही, आम्ही त्या रोडला जागा पण देऊ. पण डीपी डीपी नाही नाही डीपी प्रमाणे तुम्ही मार्किंग प्रमाणे सगळ्यांचं काढा, आमच्या एकट्याचं नका काढू.
डीपी सेंटर करा, सेंटरला डीपी काढा ना. हा डीपी हा सगळीकडून झाला पाहिजे.
सगळ्यांचं काढा मग आम्ही काढा, सगळ्यांचं काढा, आमचं एवढं म्हणणं आहे.
तुळशी त्यावेळेस तुळशीराम काळभोर नगर
मग काय
हा पण कोणाचं
हे होते सरपंच होते त्यावेळेस काम आहे.
करूया, हा तुम तुमचं म्हणणं आहे की तुमच्याकडे कागदपत्र आहेत आणि प्लॅन पास सगळं बांधकाम आहे आणि नकाशा आहे, एवढं असून सुद्धा जर त्यांनी फक्त पालखीचं नाव पुढे करून जर कारवाई केली असेल
काका आहे सगळे आणि नकाशा पण आहे. हा
हा, हा, हो.
तर डेफिनेटली तुम्हाला नुकसान भरपाई देणं ते कायद्यानं बंधनकारक राहतील आणि त्यासाठी न्यायालयीन लढा मी देईन.
सर मी करणार नाही.
वकिलाची एकही रुपया फी न घेता आम्ही तुमच्याकडे हा कोणी हा नाही ते का करूया आपण, पण तुमचं जर बांधकाम ओके आहे आणि तरी सुद्धा जर वेगळंच कारण सांगून का पाडलं असेल तर तुम्हाला नुकसान भरपाई पालिका देणं बंधनकारक आहे.
हा पत्रा त्यांनी उचलायचा नाही असं माझं म्हणणं आहे. माझा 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 माल येतो ते मला उचलायचं नाही त्यांनी. हा. हे फाईल घेऊन ये, फाईल घेऊन ये जरा फाईल घेऊन फाईल आहे माझ्याकडे.
ओके, आपण त्या अधिकाऱ्यांकडे जाऊ आणि काय कागदाच्या आधारे त्यांनी ही कारवाई प्रस्तावित केली होती आणि हे निष्कासन का केलं याची सगळी कागदपत्र बघू आणि मग नाही नाही म्हणूनच मला यावं लागलं ना.
हा ते ऐकत नाही, कोणाचा फोन घेत नाही.
ठीक आहे, आपण त्यांना जाऊन विचारू. शेवटी कायद्याच्या पुढे कोणी नाही.